श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण तिळाचे लाडू करणार आहोत मकर संक्रांत स्पेशल. ह्याच्या आधी आपण तीळ गुळ पोळीचे व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात आणि गुळाचा पाक कसा करायचा या सर्व टिप्ससहित मी तुम्हाला सांगणार आहे. तर कृतीला सुरुवात करूया. इथे मी छान असे गावठी गावरान तीळ घेतलेले आहेत, तुम्ही पॉलिशवाले सुद्धा घेऊ शकता. गावरान तीळ घेतल्याने आपल्या लाडूला छान अशी चव येते. तर आपण आता हे भाजून घेऊया. इथे गॅसवरती मी पसरट पॅन ठेवलेला आहे जाड बुडाचा, तर आपण त्याच्यामध्ये हे 1 कप तीळ भाजून घेऊया. तीळ छान निवडून असे स्वच्छ करून घेतले आहेत मी. आता तीळ तडतड उडेपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले तीळ आता तडतड करायला लागले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया तीळ. आता 1 कप मी तीळ घेतले होते, तर अर्धा कप मी शेंगदाणे घेणार आहे आणि छान त्याची सालं तडकेपर्यंत आपण भाजून घेऊया शेंगदाणे. चला तर आपले शेंगदाणे छान असे परतून घेतले आहेत, मी भाजून घेतले. तर आता हे काढून आपण एका बाजूला ठेवूया. आता मी 1/4 कप इथे मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तुम्ही जर खोबरं किसून घेतलं तरीही चालेल. आता हे छान लाल होईपर्यंत परतून घेऊया आपण. तुम्ही भाजलेल्या चण्याची डाळ देखील भाजून याच्यामध्ये टाकलात ना लाडवामध्ये तिळाच्या, तरी खूप छान लागतात. आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी टाकत नाही आहे. आपलं खोबरं असं भाजून झालं आहे, तर आपण आता हे काढून घेऊया. आता जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते थंड झाले आहेत, तर आपण आता त्याची अशी सालं काढून घेऊया. चला तर आपले शेंगदाणे सोलून घेतलेत मी साली काढून. अशी एखादी वाटी घेऊन आपण छान असे ते दाबून 2 भाग करून घेऊया. सहज त्याचे 2 भाग होतात.
चला तर आपले वाटाणे असे बारीक केलेले आहेत मी. गुळाचा पाक करण्याआधी आपण हे सगळे जिन्नस एकत्र करून मिक्स करून घेऊया. ही तयारी आपण आधी करून ठेवूया. जर का तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही शेंगदाणे आणि तीळ अगोदर भाजून ठेवले तरीही चालतील आणि जेव्हा करायचे असतील तेव्हा गुळाचा पाक करून ते लाडू तुम्ही वळू शकता. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि सगळं एकत्र करून घेऊया. चला तर आता आपण गुळाचा पाक करूया. गुळाचा पाक करण्यासाठी इथे मी 1 चमचा साजूक तूप घेत आहे. तूप आपलं छान मेल्ट झालं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये 1 वाटी आपण तीळ घेतले होते, तर इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तो आपण टाकून घेऊया आणि गूळ छान असा मेल्ट करून घेऊया आपण. गूळ किसून घेतला ना बारीक तुम्ही की तो छान असा लगेच मेल्ट होतो. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे पाणी ओतणार आहोत. फक्त 2 चमचेच पाणी ओतायचं आहे आपल्याला आणि गूळ छान असा मेल्ट करून घेऊया आपण. हे पहा, आपला गूळ छान असं वितळला आहे. आता इथे गुळाचा पाक कसा बघायचा, तर इथे मी एका डिशमध्ये असं पाणी घेतलेलं आहे. गॅस एकदम मंद करून ठेवायचा आहे आपल्याला आणि थोडंसं गूळ असा ताटलीमध्ये घेऊन बघायचा आहे. हे पहा, आपला गूळ आहे हा असा नरम झालेला आहे. अजून आपल्याला हवा तसा झाला नाही, एकदम जेलीसारखा आहे. तर अजून आपण तो कडवून घेऊया. चला तर मग परत बघूया एकदा आपण आपला पाक रेडी झाला आहे का. गॅस एकदम मंद करून ठेवायचा आहे.
चला तर मग आपला पाक आता इथे रेडी झालेला आहे. अगदी गोळा तयार होऊन असं टाकला तरी आवाज येतो. हा पाक तयार करण्यासाठी मला 2 ते 3 मिनटं लागलेली आहेत. चला तर मग गॅस मी बंद केलेली आहे आणि आपण हे बनवलेलं मिश्रण आता ह्याच्यामध्ये एकत्र करून घेऊया गुळाच्या पाकामध्ये. इथून तुम्हाला ही प्रोसेस पटापट करायची आहे. आता बनवलेला लाडवाचा पाक आपण काढून घेऊया एका डिशमध्ये आणि गरम असतानाच आपण पटापट वळून घेऊया हे याचे लाडू. हाताला जरासं तुपाचा हात घेऊया आपण आणि छान असे छोटे छोटे लाडू वळून घेऊया. हे पहा, एकदम अलगद असे याचे लाडू तयार होतात. अगदी हातही भाजण्याचा प्रश्न येत नाही. हा पहा, तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाडू तयार करू शकता. हे पहा, अशाच प्रकारे आपण सगळे लाडू करून घेऊया. हे पहा, अगदी शेवटच्या लाडवापर्यंत आपलं मिश्रण छान असं मऊ आहे आणि अलगद आपले सगळे लाडू हे वळून तयार झाले आहेत. चला तर मग तयार आहेत आपले तिळाचे लाडू. हे बघा, एकदम सहज दाताने चावता येतील असे इतके सुंदर असे मऊ आपले तिळाचे लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.